नमस्कार मित्रांनो, गरमीचा उन्हाळ्याचा सीझन आल्यानंतर अनेक जणांना घामोळ्यांचा त्रास होतो. अंगावर बारीक बारीक पुरळ येतो आणि त्या ठिकाणी इरिटेशन होतं, त्या ठिकाणी खाज येते किंवा त्या ठिकाणी टोचल्यासारखं वाटतं, कपडे त्या ठिकाणी अंगाला टोचतायत, घासताय काहीतरी, अशा प्रकारची फिलिंग येत राहते आणि बऱ्यापैकी इरिटेशन होत असतं. तर अशावेळी ही जी घामोळी येतात किंवा अंगावर गरमी जी उमटते ती कमी करण्यासाठी आपण काय काय करायला हवं, काही सोपे सोपे लेप आपण त्या ठिकाणी कोणते लावू शकतो आणि काय प्रिकॉशन्स घ्यायला हवीत जेणेकरून हे जे काही गरमी आपल्या शरीरावर येते, जी काही घामोळ्यांचा त्रास आपल्याला होतो आहे तो लवकरात लवकर कशा पद्धतीने कमी होऊ शकेल या संदर्भात माहिती आपण बघणार आहोत. बघा मित्रांनो, हे जी काही घामोळ्या येतात त्या गरमीमध्येच येतात. याचा अर्थ काय आहे की उष्णतेचा आणि याचा तर डेफिनेटली संबंध आहे. आता कसं आहे की आपल्याला आपल्या शरीरामध्ये जेव्हा गरमी वाढते, उष्णता वाढते, त्यावेळी आपलं शरीर काय करतं, ती उष्णता कमी करण्यासाठी घाम अधिक निर्माण करतो, घाम आपल्याला जास्त यायला लागतो आणि मग हा घाम आपल्या त्वचेवर राहायला लागला की तिकडे काय होतं, एक आर्द्रता निर्माण होते आणि वेगवेगळी इन्फेक्शन्स त्या ठिकाणी तयार व्हायला लागतात. तर अशा वेळी आपल्याला घाम कमी होईल त्यासाठी शरीरातली उष्णता कमी राहणं हे आवश्यक आहे. आपल्या शरीरात उष्णता वाढू नये त्यासाठी आपण काय काय करायला हवं या संदर्भात एक डिटेल व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तो व्हिडिओसुद्धा मित्रांनो जर तुम्ही बघितलेला नसेल तर व्यवस्थित जरूर बघा. त्याची लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघू शकता. आता सध्या तुम्हाला जर घामोळी आलेली असतील तर काय काय करायला हवं या गोष्टी आपण बघूया. पहिली गोष्ट म्हणजे काय की रात्रीचं जागरण जर तुमचं होत असेल तर ते तुम्ही कमी करायला हवं. दुसरी गोष्ट म्हणजे तिखट मसालेदार पदार्थ खाणं, मिरची, मसाला, झणझणीत असे पदार्थ तुमच्या खाण्यामध्ये जर वारंवार येत असतील तर ते सुद्धा तुम्हाला कमी करायला हवं. कपडेसुद्धा मित्रांनो जर तुम्ही सुती कपडे, कॉटनचे कपडे जेवढे वापराल तेवढे चांगलं आहे. त्याच्यामुळे घाम जो आहे तो शोषला जाऊ शकतो कपड्याने आणि त्यामुळे त्या ठिकाणचं इरिटेशन जे आहे ते सुद्धा कमी होऊ शकतं. लहान मुलांनासुद्धा बघा की ही घामोळे जी आहेत ती अधिक प्रमाणामध्ये येत असतात आणि त्यामुळे ती लहान मुलांना फार प्रचंड रडतात. तर अशावेळी आपण काय करतो की काही ना काही पावडर जी आहे ती त्या मुलांवर आपण लावत असतो. पण मुळात बघा इथे एक गोष्ट लक्षात घ्या, पावडर लावतो त्याच्यामुळे काय होतं की त्या ठिकाणी जे त्या ठिकाणची रोमरंध्र जी असतात की ज्यातून घाम जो आहे तो पास होत असतो ती बंद होतात, ब्लॉक होतात आणि त्याच्यामुळे जो घाम पास व्हायला पाहिजे ना तो मित्रांनो होत नाही आणि त्याच्यामुळे उष्णता आतल्या जी आहे ती वाढत राहते. तर यासाठी काही आयुर्वेदिक लेप जे आहेत ना ते जर तुम्ही लावलात ना तर तुम्हाला आणखी चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. तर ज्या लोकांना अशा पद्धतीने घामोळी आलेली आहेत ना त्यांनी काय करावं, आयुर्वेदिक दुकानांमधून, आयुर्वेदिक दुकान बघा तुमच्या आसपास असू शकतं, तर ते आयुर्वेदिक दुकानांमधून तुम्ही चंदनाची पावडर घेऊन या. एक 100 ग्रॅम चंदन पावडर घेऊन या, एक 100 ग्रॅम सारिवा किंवा अनंतमूळ किंवा उपळसरी, सारिवा, अनंतमूळ किंवा उपळसरी अशा नावाने पावडर मिळते, ती एक 100 ग्रॅम घ्या. चंदन 100 ग्रॅम घेतलात, उपळसरी 100 ग्रॅम आणि त्यानंतर आपली जी निंब आहे, कडुलिंब जो आहे त्याच्या पानांची पावडर पण मिळते. कडुलिंबाचं झाड असतं बघा, त्याची पानं असतात, त्याची पावडरसुद्धा आयुर्वेदिक दुकानांमध्ये मिळते, तर ती एक 100 ग्रॅम घ्या. तर अशा पद्धतीने एक 100 100 100 एक 300 ग्रॅम तुमच्याकडे पावडर होईल. चांगली मिक्स करा आणि तुमच्या काखेमध्ये बघा घामाळ्या कुठे कुठे येतात, साधारणपणे आपले काखेच्या ठिकाणी येतात किंवा मानेच्या ठिकाणी येतात, छातीवर, पाठीवर या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये हे बारीक बारीक पुरळ किंवा घामोळ्या येत असतात. तर ह्या ठिकाणी तुम्ही आंघोळीच्या आधी काय करा, ती सगळी पावडर एकत्र केलेले आहेत त्याच्यामध्ये पाणी टाका, गुलाबाचं रोज वॉटर असतं ना ते सुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा सिंपल पाणीसुद्धा टाकू शकता किंवा दूधसुद्धा टाकू शकता. दूध जे आहे आपलं मिल्क ते सुद्धा टाकून त्याचं पेस्टसारखी बनवा आणि ती लावा त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी जे काही पुरळ आलेले आहेत ना त्या ठिकाणी ती लेस जी आहे ती पेस्ट जी आहे ती चांगली लावा. एक अर्धा पाऊण तास तसंच स्वस्त बसून राहा. पेस्ट अंगामध्ये चांगली त्या ठिकाणी त्याचं जे औषधाचं काम आहे ते अंगावर तुमच्या होऊ द्या. अर्धा पाऊण तास बसा आणि एक पाऊण तासानंतर तुम्ही आंघोळ जी आहे ती करू शकता. तर ही पेस्ट जी आहे ती तुमचे घामोळे लवकरात लवकर कमी होण्यामध्ये मित्रांनो अतिशय चांगला फायदा देते. एक 4-5 दिवसामध्येच तुम्ही ऑब्झर्व करू शकता की तुमच्या अंगावरचे जे काही घामोळे आहेत ते कमी झालेले आहेत. तसंच वाळ्याचं सरबत आहे किंवा रोज वॉटर गुलाबाचं सरबत आहे किंवा नारळ पाणी आहे, कोकम सरबत आहे, आवळा सरबत आहे, अशा प्रकारचे सरबतसुद्धा तुम्ही आहारामध्ये ठेवा. फळांचा वापर जो आहे तो जास्त करा. आंबे जे आहेत ते जास्त पण खाऊ नका, नॉर्मल लिमिटमध्ये घ्या आणि इतर फळं जी काही सीझनल तुम्हाला अवेलेबल होत आहेत ती फळंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने डाएट ठेवा आणि हा लेप जो आहे तो लावा मित्रांनो, त्याने निश्चितच तुम्हाला चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. तुमचं बाळ असेल तर त्यांनासुद्धा, लहान मुलांनासुद्धा 1-2 वर्षाचे जर बाळ असतील तर त्यांनासुद्धा थोडी थोडी ही पावडर मी सांगितली, चंदन, उपळसरी, सारिवा आणि निंब पावडर, ही पावडर जी आहे याचा लेप जो आहे तो त्यांना लावू शकता तुम्ही. अर्धा पाऊण तास ठेवा आणि मग काढून टाका. त्याने निश्चितच त्यांच्या अंगातली उष्णतासुद्धा कमी होईल आणि जी मुरमं येत आहेत ना त्यांचं प्रमाणसुद्धा मित्रांनो निश्चितच कमी होऊ शकेल. तर मित्रांनो हा उपाय नक्कीच करून बघा. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. अशाच पद्धतीने मित्रांनो आणखीसुद्धा नवीन व्हिडिओ आपल्याला वेळच्या वेळी मिळत राहतील, त्यामुळे आमचं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनला दाबून ठेवा, त्यामुळे पुढे येणाऱ्या व्हिडिओची लिंकसुद्धा तुम्हाला मित्रांनो लगेच मिळू शकेल. आता इथेच थांबतो, भेटूया मित्रांनो, धन्यवाद.